फॅमिली रील्स तुमच्यासाठी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
वृक्ष. वृक्ष.
चॅनलवर आणि या चॅनलला पण मला वाटतं तुम्ही सपोर्ट मला खूप करावा, ही अपेक्षा आहे माझ्या.
चला, आणा इकडे. आणा बुक.
आणि आम्ही खेळायला लागलो शाळा शाळा आणि इतका काला उठलाय. सर, तुमचा आवाज जास्त आहे हो.
जागेवर, जागेवर. जुळजुळ.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्याचा नाश्ता झालाच असेल आशा करते आणि आमचा पण नाश्ता झालेला आहे. सगळं काम वगैरे झालं आहे आणि आम्ही बसलेलो आहे निवांत. आम्ही आता लागलो शाळा खेळायला. तर मला वाटतं की फॅमिली रील्स, फक्त फॅमिली रील्स या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा केलं नसेल. गाणे.
गाणे गाणे म्हणलेलो.
बरं बरं, ठीक आहे, चल, अर्धा मार्क देऊन टाक.
चल चल चल, जा. मुले, ओके.
त्यांना काही येत नाही एकतर.
गुरे सांगितलेलं मी, गुरी लिहिलं मी.
त्याचे शब्द आहेत ना, तसेच बघायचे.
छाया. यार, मी गाणे सांगितलेलं, गाणे गाणे बोलले.
नव्हते गाणे.
ह्यात बघ, गाणे ह्यात.
पण तू गाणे सांगितलेलं, राहू दे.
गाणे सांगितलेलं की मग.
गाणी.
अगं, तुला मात्रा टाका ना तर वेलांटी टाकली.
नाही.
असं आहे. बरं, ठीक आहे.
गाणे सांगितलं होते, गाणे काय म्हणलं तर कसं माहिती?
बरं, बघू ना आता तुला किती मार्क पडतात, कळेल मला.
मला माहिती आहे मला किती पडणार. एक, दोन, तीन.
मराठी कुणाचं कच्चं आहे, पक्का आहे, लगेच समजेल.
मला तर माहिती आहे मला किती पडणार. 12 पैकी कमीत कमी.
कमीत कमी किती?
8, 9, 10 किंवा 8, 8, 9, 10 पडतील.
आणि इकडं.
तुम्हाला बुक फेकून घातली तर मग फेकून घातलं पप्पाला.
आणि ह्या चॅनलवरती खूप छान छान रील्स माझ्या आलेल्या आहेत आणि छान छान रील्स बनवलेले आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी ते रील्स बघा आणि शेअर पण करा दुसऱ्यांना आणि कमेंट करायला, ते लाईक करायला, सबस्क्रायबर करायला विसरू नका. तर आजपर्यंत तर तुम्ही माझ्या लाईव्हवर येत असाल, सगळे येत असाल, तर मला कमेंट करून सांगा की ताई, आपण लाईव्ह घेऊया आणि लाईव्हवरती आपण कुठला तरी एक मला टाईम सांगा लाईव्ह घ्यायचा, मग आपण लाईव्ह घेऊया. आणि आता नवीन नवीन असल्यामुळं कोण लाईव्हवर येत नाही, पण माझं नोटिफिकेशन तुम्ही जेव्हा मला सबस्क्रायबर करचाल तेव्हा माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्हाला मला सबस्क्रायबर करावे लागेल, म्हणजे माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आले की मग माझे व्हिडिओ आणि माझे लाईव्हवरती तुम्हाला पोचता येईल.
हिने कुठलं ते
आणि रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनल म्हणून माझं एक चॅनल आहे, त्या चॅनलवर मला सपोर्ट करा. त्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करा. तर आता इथपर्यंत थांबूया.
सहा बरोबर आहे.
बेंचवर कोण बसतं का वरती?
आम्ही बेंचवर, आमच्या शाळेच्या बेंचवर बसतो.
बेंचवर.
मी गुरु पण नाही लिहिलं गुरु.
अच्छा, गुरु पण होतं काय? अरे, मला माहित नव्हतं गुरु पण आहे.
सांगितलं की खुशी मी गुरु. हे लिहिलंय की एक, दोन, तीन, चार, पाच.
खुशीला किती मार्क पडलेत?
सात चुकल्यात आणि सहा बरोबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
खुशीचे मार्क किती आहेत?
12 पैकी तिला पडले सहा.
कोणाला?
मला.
दिदूला.
आणि खुशीला पडले 12 पैकी 8.
मी म्हणलं
खुशीला चांगले मार्क पडलेले आहे. अभिनंदन.
हँड रायटिंग सुद्धा आहे म्हणून.
खुशी गायकवाड, खुशी साठे, सॉरी.
कशी काय?
सहा.
हाफ मार्क्स वाढले तर हँड रायटिंग चांगली आहे.
खुशीसाठी.
Good hand writing.
माझी मराठीत लय भंगार आहे, इंग्लिश मध्ये मला भरली.
चला.
झाला आता तुझा टायमिंग. चल, खुशाबाईची बारी.